नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
जिथे आजही वीज नाही असे पुसद तालुक्यातील एक गाव गौळ मांजरी. पुसदपासून 30 किलोमीटर अंतरावर असलेल्या घनदाट जंगलामध्ये गौळ मांजरी नावाचे गाव आहे. गावात जाण्यासाठी रस्ता नाही. 8 किलोमीटर संपूर्ण जंगलाने जावे लागते. दळणवळणाच्या कोणत्याही सुविधा नाहीत. आजपर्यंत या गावात वीज पोहोचली नाही. महिला मुलींसाठी कोणतीच सुविधा नाही. ग्रामपंचायत आहे, 7 सदस्य आहेत, परंतु महिने महिने ग्रामसेवक गावात येत नाही. शाळा आहे, पण शिक्षक कधीच येऊन पाहत नाही. गावातील लोकांना शेतीवाडी नाही. इसापूर धरणातील मच्छीमारीच्या रोजगाराच्या भरोशावर उपजीविका आहे. गौळमांजरी या गावाची 150 ते 175 लोकसंख्या आहे. या ठिकाणी कोणत्याही मूलभूत सुविधा नाहीत. आजपर्यंत कोणत्याही लोकप्रतिनिधींनी त्या गावात जाऊन साधी भेटसुद्धा दिलेली नाही. अशा अतिशय दुर्गम भागामध्ये असलेल्या इसापूर धरणाच्या पायथ्याशी असलेले गाव, या गावातील लोकांचे पुनर्वसन होणे अतिशय गरजेचे आहे. गावात वीज नाही, विजेचे खांब नाही, सौर ऊर्जेवर फक्त उजेड तेवढा मिळतो. कोणत्याही बाजूला 8 ते 10 किलोमीटरपर्यंत आसपास कोणतेही गाव नाही. अशा अवस्थेमध्ये असलेले गौळमांजरी हे गाव. पिण्यासाठी शुद्ध पाणी नाही. या गावाला भवितव्य नाही. मुलाबाळांच्या शिक्षणासाठी कोणत्याही सोयीसुविधा नाहीत. शासनाने या गावाचा विचार करून यांचे पुनर्वसन होणे अतिशय गरजेचे आहे.
नमस्कार, आपण आलो पुसद तालुक्यातील शेवटच्या गावाला, गौळ मांजरी या गावामध्ये. या गावाला आपण रस्त्यानं पाहत आलो, रस्ता नाही. या ठिकाणी जवळजवळ 50-55 घरं आहेत. ग्रामपंचायत आहे, ग्रामपंचायतला 7 सदस्य आहेत. या ठिकाणी कोणतीही सुविधा नाही. या ठिकाणी शिक्षक नाही, ग्रामसेवक नाही. स्वातंत्र्यामध्ये आहो का पारतंत्र्यात आहो कळायला मार्ग नाही. आपण यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊ. बसा आपण. जे किती वर्षापासून हे गाव या ठिकाणी बसलेलं आहे?
आज 40 ते 45 वर्ष झाले सर या गावाला.
या गावाला.
तरी या गावाला रस्ता नाही, रोड नाही, लाईन नाही, पुन्हा पियाचं पाण्याचं साधन पण नाही, पियाला पाणी पण नाही. बरेच दिवसापासून दवाखाना नाही इथं. कोणत्याही 45 वर्षापासून मूलभूत सुविधा नाही. तर कोणत्याही सुविधा नसल्यामुळं इथं आम्ही बरेच अडचणीत आहोत. तर आम्हाला त्या अडचणी
लोकप्रतिनिधी कधी या ठिकाणी या गावाला कधी भेट झाली?
कवा येत नाहीत. तसे टायमा टायमाला त्याच्या टायमाला येत आहेत.
या गावाची लोकसंख्या किती आहे?
या लोकांची संख्या 150 175 आहे लोकसंख्या.
150 ते 175.
हा.
ग्रामपंचायत सदस्य
हा, ग्रामपंचायत सदस्य 7 सदस्य आहेत.
7 सदस्य.
हा.
मग ग्रामपंचायतला जे आपले ग्रामसेवक होतात, हे नेहमीच येतात?
हो, ते येतात त्याच्या कामाला. त्याला जर काम काही पडलं, पुन्हा काही कामाच्या निमित्तानं काही आम्ही मागितलं तर त्यावेळेस येतात, ते येतात.
शिक्षक?
शिक्षक बी ते म्हण त्या मुलाला शिक्षणासाठी रस्ता नाही, येण्या जाण्याला मार्ग नसल्यामुळं ते मास्तर बी जास्त करून येत नाहीत.
या ठिकाणी येतं म्हणजे फार आता कसं आहे की येण्याला अडचण एवढी भयंकर त्याच्यामुळे त्यांना बोलून काही हे नाही, इथं रस्ताच नाही ना.
म्हणजे रस्ता नाही. रस्ताच नाही. मेन मुद्दा इथं सुविधा नाही.
मग आता हे तुमच्या उपजीविकेला साधन दुसरं काही शेतीवाडी?
शेती नाही. इथं कोणतंही साधन नाही. आम्हाला जीवन जगण्यासाठी कोणताही पर्याय नाही. एक मच्छीमार व्यवसाय फक्त आहे, तर ते ठेकेदार तात्पुरता व्यवसाय चालू देते, बंद करून टाकते. पुन्हा त्याच्या दुसरं काहीही उपाय नाही. नाही तुम्ही बंद करा म्हणते, नाही तर या रेटनं मासोळी द्या, या रेटनं मासोळी घ्या.
म्हणजे त्या मच्छीमारीशिवाय दुसरा काही पर्याय नाही.
दुसरा पर्यायच नाही.
दुसरा मजुरीला काही साधन नाही.
मजुरीला काहीच नाही, मजुरी साधनच नाही.
बरं, आरोग्य सेवेसाठी आरोग्य सेवक हे लोक येतात?
आरोग्य सेवक येतात, 15 दिवसाला काही बोलवलं तर येतात बी, त्याचं काय अडचण नाही बिचाऱ्याची. तर ते त्याच्या गोळ्या औषधी आम्हाला देऊन जातात. पण बाकी दुसऱ्या व्यवसाय, अहो गोळ्या खाऊन आम्हाला तर गोळ्या तर खायला लागतील, मात्र आम्हाला पोळ्या पाहिजेत ना.
पोळ्या. बरं, हे मग तुम्हाला या गावात हे राशन मिळायचं ते कसं?
गोळ्यात खाऊन काय करावं? ते राशन आम्हाला काही दिवस आम्हाला आता या 2 महिन्यासाठी आम्हाला गावात आणून दिलं. हे बरसात माझे DO साहेब आले ते त्यावेळेस त्यांना सांगितलं बुवा याला गावात पोहोचवा.
हो.
तर तेव्हापासून त्यांना दोन कोठे एकदाच आणून दिले. म्हणजे पहिला एक कोठा आणून दिला आणि दुसरा एक पुन्हा एका दिवशी पाणी पडायच्या अगोदर दोन्ही कोठे आणून दिले. हा, 3 कोठे. तर 3 कोठे आणून दिल्यामुळं आम्हाला ते या बारीनं आम्हाला पाण्याच्या चिखलात तुडवून न जाता 3 कोठे आम्हाला इथं वाटप केला गौळमांजरी गावात. तर पण आता उद्या दळाय तरी जावंच लागतं इथं.
मग इथं चक्की लाईन नाही, या लाईनीचं काय?
चक्की नाही, एस टॉवर आहे सर. एस टॉवर सौर ऊर्जा.
हो, सौर ऊर्जा.
हा, सौर ऊर्जावर ते कवा आता अंधार पडते, कवा उजडते. म्हणजे आभाळ आलं तर ते लाईट लागत नाहीत आमचे. आणि आता आभाळ जर गेलं की मग समजा उजेड लागते, समजा लाईट बाबा म्हणजे सूर्यकिरण दिसला की. बाकी मग दुसऱ्या काही अडचण नाही. आता आम्हाला पियाला पाणी आणून 2 किलोमीटरहून आणावं लागते, तर इतकाल्या रस्त्यानं असा चिखलातून यावं लागते. पुन्हा घाटाचा रस्ता आहे, पियाचं पाणी सुद्धा नाही.
तुमचं नाव?
हॅलो, गौळमांजरीचे माजी सरपंच, गौळमांजरीचे.
पूर्ण नाव सांगा.
पूर्ण कांबळे.
पूर्ण नाव सांगा ना, तुमचं नाव.
मालता विलास कांबळे, ग्रामपंचायतचे माजी सरपंच. इथं आमची काही सुविधा नाही. आम्हाला पाणी नाही, लाईन नाही, रोड नाही, काही नाही. आम्हाला रोज मंजुरी नाही. आम्हाला इथं दळणाची साधन नाही. आम्हाला म्हणजे काहीच नाही. मच्छी धरणारे धरतात पोरं, नाही लागली तर इथं उपाशी मरायचं आहे. आमच्या इथं कोणी अधिक येते, पण आमचं काय नाही. येतो म्हणतात, मतदान करतात. आम्ही बहिष टाकला या बारीनं की काहून तर आम्हाला काही सुविधा येईनात, आम्हाला भेटा येत नाही. फक्त मतदान होस तर येतात जातात. तर या बारीनं कोणी आलंय नाही म्हणून आम्ही बहिष टाकला. आम्ही आता इथं आम्हाला रोज नाही, मंजुरी नाही, काय नाही, शेती नाही, बाडी नाही, दळणं नाही, आम्हाला खाण्याची सोय सुद्धा नाही.
बरं, शासनाकडे काय मागणी करणार तुम्ही याच्यासाठी, तुमच्या मुलाच्या भवितव्यासाठी, पुनर्वसनासाठी तुम्ही काय?
आम्हाला पुनर्वसन पाहिजेत आम्हाला.
ते येथून आम्हाला उठवायचं करा, आम्हाला काही तिकडं आम्हाला कुठंतरी रोडला द्या, आम्हाला काहीतरी आमची सुविधा लावा तिकडं. आम्हाला इथं काहीच नाही, आम्ही बसून आहोत थक, इथं काहीच नाही.
तुमच्या मुलाच्या शिक्षणाचं काय?
नाही, शिक्षण नाहीच, आमचे मुलं अडाणी आता.
मुलाला शिक्षण
शिक्षण नाही, अडाणी आता आमचे मुलं.
बरं, किती वर्षापासून इथं हे गाव बसलेलं आहे?
40 वर्षापासून, 45 वर्ष झाली असतील आमच्या गावाला.
40-45 वर्ष झाली.
हो. असं आता एक शाळा आहे तर ते सरला भांडाव काय, त्याला येताच येत नाही, त्याला येता येत नाही, त्याला भांडून काय अर्थ नाही आमचं. त्याला रस्ता नाही, ते गाडी फसते वाटणच. आमची कोणती तरी येथून आमची सुविधा करा, कुठं तरी आम्हाला रोडला काढा, आमची एवढी मागणी आहे.
हे आहे गौळ मांजरी या गावामध्ये आपण आलो. पुसदच्या अतिशय एकदम धरणाच्या, इसापूर धरणाच्या मधोमध असल्यासारखं हे गाव आहे.
एकच रस्ता आहे आम्हाला.
या ठिकाणी या लोकांना कोणतीही सुविधा नाही.
इकून तिकून धरण.
शासनाने यांच्या मागणीचा तात्काळ विचार करून यांचं पुनर्वसन करणे अतिशय गरजेचं आहे. अन्यथा येणारी पिढी यांना शिक्षणापासूनही वंचित आहेत आणि सोयीसुविधेपासूनही हे लोक पूर्ण वंचित आहेत.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.